तहसीलदार सिंदखेडराजा यांची दमदार कामगिरी बघायला मिळाली. आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस बुलढाणा जिल्ह्यातील दुसरबीड येथे तहसीलदार दिवटे यांची धाडसी कारवाई. अवैध मुरुम वाहतूक आणि उत्खनन प्रकरणी जेसीबी पोकलँडसह अकरा ट्रॅक्टर जप्त करण्याचा प्रकार पुढे आलाय. दुसरबीड मलकापूर पांगरा रोडवर जमीन सपाट करण्याच्या नावाखाली मुरुमाची अवैध वाहतूक आणि उत्खनन महिन्यापासून होत असल्याची माहिती सिंदखेड राजा तहसीलदार दिवटे यांना मिळाल्यावर तहसीलदार यांनी सापळा रचून सिंदखेड राजा दुसर बीड मलकापूर रोडवर गट नंबर सहाशे एक मध्ये होत असलेल्या अवैध मुरुम वाहतूक प्रकरणी अकरा ट्रॅक्टर, जेसीबी, एक पोकलेन जप्त केले. आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक वाजेच्या दरम्यान ही कारवाई करण्यात आली. सदर जमिनीचा मालक शेख सत्तार लतीफ जालना राहणार असल्याचे समजते. सदर कारवाई तहसीलदार दिवटे, तलाठी टेकाळे, मंडळ अधिकारी मनमुटे, पोलीस पाटील उर्मिला मखमले, तलाठी लांडगे, तलाठी नागरे, तलाठी राहुल देशमुख यांनी केली. सदर कारवाईमुळे मुरुम माफियांचे धाबे दणाणले असून अवैध मुरुमांची वाहतूक करणाऱ्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. सदर जमीन ही वर्ग दोनची होती. वर्ग एक कशी झाली हा एक संशोधनाचा विषय असून जमीन वर्ग एक कशी झाली याची चौकशी व्हावी अशी मागणी होत आहे. तसेच सदर गटामधून सपाटीकरणाच्या नावाखाली हजारो ब्रास मुरुम आणि डंपरची अवैध वाहतूक झालेली आहे. सदर जमिनीचे मोजमाप होऊन दंडात्मक कारवाई व्हावी अशी ही मागणी आहे. Sandeep Desai, star Maharashtra news, Buldhana.